जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना सर्वात मोठा दिलासा, तर एकनाथ शिंदेंना आताचा सर्वात मोठा धक्का. भाजपानेच ठाकरेंना छुपी मदत केल्याची महत्त्वाची माहिती पुढे आलेली आहे आणि अनेकजण ठाकरेंच्या गळाला लागणार असल्याची महत्त्वाची माहिती आली आहे. भाजपाला शिंदेगट वरचढ ठरत असताना आता भाजपाने ठाकरेंची मदत करताना आता ठाकरेंच्या पक्षात इन्कमिंग जोरात सुरू होणार असं दिसतंय. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. गेल्या काही महिन्यांपासून ठाकरेंकडून शिंदेंकडे अनेक जण गेले, त्यामध्ये नगरसेवक, माजी आमदार तसेच इतर मोठे नेते ते ठाकरेंपासून दुरावले होते. ते शिंदेंना सत्तेपायी येऊन भेटले, मात्र आता दिवस फिरले आणि शिंदेगट बॅकफूटवर गेला. भाजपाने डोक्यावरचा हात काढला असल्याचं सगळ्याच राजकारण्यांनी आणि राजकीय पत्रकारांनी मत व्यक्त केलं. त्यामुळे आता शिंदेगटाचं काहीच खरं नाही आणि जे जे मुंबईत सत्तेसाठी, तिकिटासाठी नगरसेवक, माजी नगरसेवक शिंदेंकडे गेले, मात्र आता शिंदेंचंच काही खरं नसल्याने पुन्हा एकदा मातोश्रीची वाट धरत ते आता ठाकरे येण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकीआधी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या दोन्ही सेना ह्या एकत्र लढणार जवळपास निश्चित झाला आहे. आणि दोन्ही जर एकत्र आले तर मराठी माणसाची जी काही मुंबईत सर्वात जास्त मतं आहेत आणि इतरही समाज जे उद्धव ठाकरेंना मानतात अशी महत्त्वाची मते ही दोन्ही ठाकरे बंधूंच्याच उमेदवारांना मिळणार आहेत. त्यामुळे शिंदेंचं आता मुंबईत काहीच खरं नाही. त्याचप्रमाणे नाशिकमध्ये, ठाण्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात तसेच पुण्यात व इतर कोकणाच्या अनेक ठिकाणी व मराठवाड्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनेक निवडणुकांमध्ये दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आले तर राजकीय चमत्कार घडणार आणि पुन्हा एकदा ठाकरे बंधूंचा भगवा फडकणार, यात काही शंका नाही. त्यामुळे शिंदेंचे अनेक आमदार, मोठे पदाधिकारी यांच्यामध्ये अस्वस्थता पसरली आहे. याचाच फायदा घेत अनेक जण हे राऊत यांनी गळाला लावलेले आहेत व त्यांचा पक्षप्रवेश सोहळा लवकरच मातोश्रीला होणार आहे. तसेच काही जण हे राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये सुद्धा प्रवेश करणार आहेत.
त्यामुळे कालच्या दोन्ही ठाकरे बंधूंच्या झालेल्या भेटीमुळे शिंदे गटाच्या अनेकांच्या झोप उडाल्या आहेत व भाजपाने सुद्धा आता पुढे काय करणार हे स्पष्ट केलं नसलं तरी अनेक ठिकाणी सावध पावलं उचललेली आहेत. त्यामुळे कशाही परिस्थितीत मुंबई जिंकायची असं भाजपाने ठाण मांडलेलं असताना दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने भाजपाची वरिष्ठ नेत्यांच्या झोपा उडालेल्या दिसत आहेत. त्यामुळे अनेक जण हे ठाकरेंच्या संपर्कात आहेत व लवकरच त्यांचा पक्षप्रवेश हा मातोश्रीवर होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने सर्वात जास्त नुकसान कोणाचं होणार, शिंदे गटाचं की भाजपाचं? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि जर तुम्ही ठाकरे समर्थक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच UBT आम्ही ठाकरे समर्थक आणि ठाकरे असं कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.